महापालिकेच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे पर्यावरणपूरक गणेश विसर्जनासाठी शहरातील विविध ठिकाणी निर्माल्य कलश तसंच कृत्रिम हौदांची व्यवस्था करण्यात आली आहे.
मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी असणाऱ्या गणेश विसर्जनाच्या निमित्तानं पर्यावरणपूरक आणि स्वच्छतापूर्ण गणपती विसर्जन होण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील विसर्जन तलाव असलेल्या गणपती घाट, सिद्धेश्वर तलाव तसंच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज तलाव अर्थातच कंबर तलाव या ठिकाणी निर्माल्य कलश आणि कृत्रिम पाण्याच्या हौदांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच शहरातील विविध मिरवणूक मार्गाच्या डागडुजीचं काम प्रगतीपथावर असल्याचं चित्र दिसून येत आहे. मिरवणुकीमध्ये अडथळा निर्माण होऊ नये यासाठी रस्त्यांवरील खड्डे बुजवून सपाटीकरण करत रस्ते दुरुस्त करण्याचं काम चालू आहे. नागरिकांनी आपल्या गणेश मूर्तींचं विसर्जन संबंधित व्यवस्थेअंतर्गतच करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. यामुळं या उत्सवाचं पावित्र्यही राखलं जाईल आणि शहर स्वच्छ ठेवण्याकरिता याचा मोठा हातभार लागणार आहे. ही व्यवस्था आधीपासूनच कार्यान्वित असून दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे असे गणपती आतापर्यंत विसर्जित करण्यात आले आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी अशा पद्धतीची व्यवस्था केल्यामुळं शहर स्वच्छ राखण्यास ही यंत्रणा प्रभावी ठरते आहे. नागरिकांचाही याला प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. तसंच या विसर्जन स्थळांवर शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पथकही तैनात करण्यात आली आहेत, ज्यांची करडी नजर येणाऱ्या नागरिकांवर असणार आहे. यामुळे यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक करण्यासाठी प्रत्येकानं एक पाऊल पुढे उचलत हा उत्सव पवित्र आणि शहर स्वच्छ ठेवण्यास हातभार लावणं महत्त्वाचं ठरत आहे.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. चोवीस तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जी ते आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती शिष्यवृत्ती पीएचडी करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना एकशे सोळा पूर्णांक चौतीस कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील तीन वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या अठ्ठावन्न विद्यार्थ्यांची युपीएससी तर तीनशे चार विद्यार्थ्यांची एमपीएससी मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी बत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना एकतीस कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी चव्वेचाळीस हजार एकशे दोन विद्यार्थ्यांना बेचाळीस कोटी मंजूर. सारथी मार्फत छत्तीस हजार सातशे सव्वीस विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.